नमस्कार भावांनो बहिणींनो, कोणाकोणाची चहा पाणी झाली, नाश्ता पाणी झाला का तुमचा? मा काय अजून झाला नाही. आता मग स्वयंपाक करायचा आहे. आता अजून काय तयारी केली. आता आज बनवणार आहे मी मुंगाची डाळ. पीठ गीठ भिजून ठेवलंय, आता पीठ भिजवलंय आणि आता लगेच डाळ बनवायची सुरुवात करावं लागन. आता सगळं राहिले म्हणा, अजून तयारी करायची, अजून काहीच नाही झालं. आता पीठ गीठ भिजवलंय आणि मुंगाची डाळ करावं म्हणलं आणि फोडणीचा भात बनवते, हरसूला आवडतोय तर. घरातले कामं नेमकेच झालेत. आता आंघोळ गिंघोळ केली, अजून काही केस वाळले नाही म्हणायचे. पीठ गीठ भिजून ठेवले. हरसूच्या पप्पाचा नाश्ता पाणी केलाय आणि ते गेलेत आता कामाला. आता मग घरातले कामं झालेत, आता स्वयंपाक पाणीच करायचं आहे. आता पीठ भिजवले, आता तयारी करावं लागन. हरसू लवकरच येतोय शाळेतून, लगेच डाळ गिळ बनवा म्हणलं. आता मुंगाची थोडा फोडणीचा भात बनवा म्हणलं, त्याला आवडतोय तर. पटपट आवरावं लागन मला आता स्वयंपाक पाणी. सकाळची घाईच राहते ती आवरायची. नाश्ता पाणी बनवून द्यायला याच्या पप्पाला. आता जेवण गिवण करायला येतील 2-1 वाजता. आता नाश्ता करून गेलेत. आता लगेच मला कामं, घरातले पण कामं राहतात ह्या टायमाला. कपडे गिपडे सगळे कामं झालेत, आता सगळे कामं झालेत. आता राहिलाय स्वयंपाक. लगेच व्हिडिओ काढून ठेवते आणि स्वयंपाक बनवायला सुरुवात करते. आणि आज बनवते मुंगाची डाळ. हरसूला आवडते मुंगाची डाळ, याच्या पप्पाला काय आवडत नाही, ते यायला बनवावं लागन काही. मी घेते आता स्वयंपाक आवरून पटपट. स्वयंपाक झाला म्हणजे टेन्शन जाते. लेकरू येते लवकर शाळेतून तर मग लवकर लवकरच आवरावं लागन. केस काय सुकले नाही अजून. ऊन पडत नाही, आभाळ हे येतं इकडं पण, वातावरण बदलेलंच आहे इकडं पण आभाळाचं, त्याच्यामुळं केस सुकत नाही ना. असं पण तुम्हाला तर सांगेलच इथं ऊन नाही म्हणून लवकर केस सुकत नाहीत. आता लगे पटपट पट आवरून घेतलं आणि आता राहिलाय स्वयंपाक. पीठ गीठ भिजून ठेवलं म्हणलं. आता बाहेर सुरू आहे धड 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 गाणे हे चालू, म्हणून दरवाजा बंद करून घेतलाय, म्हणून अंधार यायला लागला एवढा. तरी 2 लाईट चालू करेल म्हणायचं, पण मग बाहेर गाणे राहते ह्या टायमाला लावेल तर आवाज येतोय, त्याच्यामुळं मग दरवाजा बंद करून घेतले.
आणि लगेच आता लसण गिसण सोलावं लागन, तयारी करावं लागन, पटापट आवरावं लागन आता. आता आपले कपडे गिपडे सगळे कामं झालेत, आता एवढे काय कामं राहिले नाही. आता राहिलाय स्वयंपाक. आता आता काय एवढे कामं नाही राहिले म्हणायचं, थोडेच कामं आहेत आता. स्वयंपाक पाणी करायचा. आणि लगेच हरसू येतोय आता शाळेतून. पटपट आवरून घेते मी लगे आता घरातले कामं, स्वयंपाक पाणी करते आता. चाललंय आता आपला स्वयंपाक. कुकरमध्ये टाकली मुंगाची डाळ आणि टाकलाय फोडणीचा भात. हरसूला आवडतोय तर थोडा टाकलाय आता. आता शिजायला लागलाय आपला फोडणीचा भात. <laughs> लवकर आवरून घ्या म्हणलं, अजून काय पोळ्या झाल्या नाही, पोळ्या राहिल्यात आता. आता बनवायच्यातच मला पोळ्या, पण आता पोळ्या थोड्या उशिरा बनवायच्यात. पीठ गीठ तर भिजून ठेवले. आता काय जास्त आपल्याला होऊ द्यायचं नाही म्हणा. शिट्ट्या पहिल्या लय मोठ्या शिट्ट्या अशा 5-6 शिट्ट्या झाल्या. मुंगाची डाळ टाकेले, फोडणी गिडणी संगत दिले. आता काय फोडणी द्यायचं काम नाही. आणि आता आपला शिजायला लागलाय भात. हरसूला आवडतोय म्हणलं चला गड्या आता थोडा फोडणीचा भात टाकाव म्हणलं, त्याला आवडतोय तर. आणि कुकरची शिट्टी होत नाही तर वर उचलावं लागते. आता एक शिट्टी होऊ देते आणि बंद करते आता. आता डबल एकच होऊ द्यायची, जास्त काय होऊ द्यायची नाही आता. फिरवून देऊन घेते भाताला. कुकरमध्येच टाकणार होते पण म्हणलं मग आता मग उशीर झाला, मग एक इकून तपिलीत भात टाकलाय फोडणीचा भात आणि कुकरमध्ये टाकली डाळ. झाली आता आपली डाळ तयार. आता भाताला शिजू देते मी. आता करते डाळीचं हे कुक इकून आता हे चुला बंद केलाय आता आणि भाताला होऊ देते आता. कसं आहे आता सकाळची घाई राहती, म्हणलं आता आपण हे भात टाकलाय, आता भात होऊ द्या म्हणलं. आणि हरसू काय भात असल्यावर पोळी खात नाही, मग फोडणीचा भात टाकलाय आणि पोळ्या नंतर करीन. आता हरसूचे पप्पा आल्यावर गरम गरम पोळ्या करीन. एरी पण त्याला गरमच पोळ्या लागतात. आता काय आपल्याला पोळ्या करायच्या नाही, पीठ भिजून ठेवलंय. आता पीठ पण मुरतंय, पीठ गीठ भिजवलंय आता. डब्यात भरून ठेवावं लागन. हरसू जर म्हणला कर मम्मी पोळी तर करावं लागन. अशी पण त्याला काय भात असल्यावर पोळी खातच नाही त्यो.
आता हे मूर्त आहे, आता भिजून ठेवलंय. आणि तो जर म्हणला मम्मी पोळी करतच करीन, नाही तर काय करणार नाही मी, करून ठेवा लागन मनावर आहे लेकराच्या, म्हणून पोळ्या 11 वाजता लागत असते मी स्वयंपाकाला. घरातले कामच चालते 10 एक वाजायला आणि त्याच्या पुढं मग स्वयंपाक पाणी, सकाळची घाई, सकाळची घाई राहतीच म्हणायचं. कपडे गिपडे तर झालेत आता, जास्त काय कामं राहिले नाही आपले. पोरगी पहा कशी बोलती गुजराती, गुजराती येते. गल्लीत तर कोणीच नसतं या. चाललेत आता आपले घरातले काम. <laughs> आता पाठे भात झाला का आपला तर? अजून काय आपला भात शिजला नाही, आता थोडाच राहिलाय, जास्त नाही राहिला म्हणा शिजायचा, थोडाच राहिलाय शिजायचा, आता काय जास्त राहिला नाही. आणि लगेच मग मला पोळ्या करावं लागन. अजून हरसू काय शाळेतून आला नाही, अजून काय त्याचा टाईम नाही झाला म्हणा शाळेतून यायचा, आता येईन तो थोडं थांबून, टाईम लागतोयच म्हणायचं. लगेच भात शिजला आपला तर लगेच मला पोळ्या करावं लागन. आता आता बसेल मी, आता हरसू येईन शाळेतून, आता त्याचा टाईम झाला शे शाळेतून यायचा, अजून अर्ध्या घंट्यात येतोय तो. आता घरातला स्वयंपाक पाणी होत नाही तर हरसू येतोय. आणि आता म्हणलं आपण आपला स्वयंपाक पाणी पटपट करून घ्यावा आणि त्याच्यानंतर म्हणलं मग आपण पोळ्या करावं. आता आपलं पीठ तो कावाचं भिजून ठेवले, केस काय सुकलेच नाही म्हणायचं अजून.
सुकतच नाही, ऊनच नाही या रूमवर. केस सुकायला टाईम लागतोय लय. अजून काय केस सुकले नाही. आता भांडे गिंडे घासलेत आता. लगेच आता भात शिजला म्हणजे पोळ्या करून घेते आणि पोळ्या झाल्या म्हणजे लगेच मग हरसू येतोय, मग तवर लगेच जेवायला बसन ते. अजून काय आला नाही तो आता. सर्दीचं वातावरण, या सर्दीमुळं लय सर्द्याने हे व्हायला लागलंय वातावरण, डोके दुखायला लागले वातावरण तसं आहे लय थंड वातावरण आहे. हरसूच्या पप्पाला काय अजून बरं वाटलं नाही, दवाखाने चालूच आहे म्हणायचं आता आमच्या मागं. आणि हरसूचं 10वीचं वर्ष असल्यामुळं मग त्याला पण काय घरी राहायला पुरत नाही आणि राव द्यायला काय पुरत नाही. अभ्यास बुडतोय तरी पण त्याला काय काल गेला होता म्हणा आणि आज पण गेला. काल नव्हता गेला ते, त्याचे पप्पा म्हणे तुला बरं वाटाना तर घरी राह म्हणे, आता काय तू जाऊ नको म्हणे. तर मग काल त्याला आम्ही घरीच ठेवलं होतं, पण आज नाही राहिला तो, का म्हणतो अभ्यास बुडतोय, त्याला काय बरं वाटाना. सगळ्याला तसं झालंय ते वातावरणानं. पाणी पण बदल झाला होता आमचा, ते फिल्टर पाणी लावले ते आलाच नव्हता ते दादा, त्याच्यामुळं मग पाणी बदल झाला, सर्द्या हे होत्यात, वातावरण पण तसंच सुरू आहे म्हणा. आता सगळेच बिमार बिमारच, असं बिमार पडल्यासारखं ते वातावरण गावाकडं तसंच आहे, थंडीचं वातावरण, त्याच्यामुळं मोसम बदलायच लागलाय. आभाळ पाणी आभाळच तसं आता येऊ राहिलं इकडं पण, येतंय जातंय येतंय जातंय, त्याच्यामुळं पाहते मी आता आपला भात शिजलाय का तर. शिजत आलाच आहे भात आता. शिजत आला आता आपला भात. आता मला भात शिजल्याच्या नंतर करावं लागन पोळ्या. आणि आता सगळे कामं झालेत घरातले, आता पोळ्याच करायच्या राहिल्यात. आणि असं मला बनवीन एक पोळी आणि हरसू जर म्हणलं मग हरसूसाठी बनवीन. आणि असं पण त्याचे पप्पा आल्यावर मला त्याला गरम गरमच द्यावं लागतात. आता डाळ शिजली आपली, मी कुकरमध्येच टाकली होती डाळ, मुंगाची गाटा डाळ बनवली. हिरव्या मिरच्यात आणि सांबार काय टाकला नाही, हिरवी मिरची लसण थोडं जिरं अशीच बनवली डाळ, कांदा लसूण टमाटर. याच्या पप्पाला अशी आवडती मग तशीच बनवली ना हरसूसाठी. मग हरसू जर म्हणला तर मग मला त्याच्यासाठी मसाल्याची बनवावं लागेल, त्याला बिगर मसाल्याचं नाही खावं, तर त्याच्या पप्पाला बिगर मसाल्याची डाळ बनवली.
लय नाटके राहते ते एकाची एक एकाची एक. झाला आता आपला भात आलाय शिजत आणि आता करते मी पोळ्या. तर पोळ्या पण कधी करीन, हरसूची इच्छा असली तेव्हा. मग तर इच्छा बनवायची म्हणा, जास्त काय पोळ्या बनवायच्या नाही. आणि आता मी ठेवते डब्यात पीठ भरून.